मौलवीला लहान मुलांशी शारीरिक संबंध ठेवताना पाहिलं, शोएबचा गळा दाबून मृतदेह दुकानात पुरला. भिवंडीत दृश्यम स्टाईल गुन्हा. मुंबई शेजारी असलेल्या भिवंडीमध्ये मन सुन्न करणारी घटना समोर आली. तब्बल 4.5 वर्षापूर्वी म्हणजे 20 नोव्हेंबर 2020 रोजी अचानक बेपत्ता झालेल्या 17 वर्षीय शोएब शेखच्या बेपत्ता होण्यामागचं रहस्य अखेर उलगडलं आहे. ठाणे क्राईम प्रॉपर्टी सेलने या प्रकरणात एक धक्कादायक कारवाई करत मौलवी गुलाम रब्बानी शेख याला अटक केली आहे. या मौलवीने शोएब शेखची निर्घृणपणे हत्या केली होती आणि त्याचे शरीराचे छोटे छोटे तुकडे करून काही कचऱ्यात फेकले तर काही अवशेष स्वतःच्या किराणा दुकानात गाडून टाकले. आणि ही घटना अक्षरशः एखाद्या थरारक चित्रपटात घडावी अशी असून अनेकांना अजय देवगणच्या दृश्यम चित्रपटाची आठवण करून देणारी आहे. शोएब शेख हा भिवंडीच्या नवी बस्ती नेहरू नगर भागात आपल्या कुटुंबियांसोबत राहत होता. एकुलता एक मुलगा असल्यामुळे संपूर्ण कुटुंबाचं प्रेम त्याच्यावर होतं आणि 20 नोव्हेंबर 2020 रोजी तो अचानक बेपत्ता झाला. त्याच्या अपहरणाची तक्रार भिवंडी शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. मात्र सुरुवातीला कोणताही ठोस पुरावा न मिळाल्याने पोलिसांनीही शोधकार्य करण्यात अपयश येत होतं. गुलाम रब्बानी शेख हा नेहरू नगरमधील एका मशिदीत बांगी म्हणजे अजान देण्याचं काम करत होता. त्याबरोबर तो बाबागिरी करायचा आणि किराणा दुकानही चालवत होता आणि त्याच्या दुकानात एका अल्पवयीन मुलाला देखील कामावर ठेवलं होतं. पण याच दुकानात तो अल्पवयीन मुलांसोबत दुष्कृत्य करत असल्याची माहिती पुढे आली आहे. आणि हे कुकर्म शोएबने पाहिलं होतं आणि तो हा प्रकार सगळ्यांना सांगेल या भीतीने मौलवीने त्याला गप्प राहण्यास सांगितलं होतं. त्याबद्दल त्याला दुकानातील शाळेतील पैसे तो देत होता. काही दिवसांनी शोएब शेखची मागणी वाढत त्याने दुकानातून सामान घेऊन पैसे देणंही बंद केलं आणि त्यानंतर मौलवीकडून पैसे उकळायला सुरुवात केली होती. याला कंटाळून मौलवीने एक दिवस शोएबला दुकानात बोलवून त्याचा गळा दाबून हत्या केली आणि शव दुकानाच्या आत गाडून टाकले. 8 महिन्यानंतर जेव्हा गाडलेल्या शवाचा काही भाग जमिनीवरून बाहेर यायला लागला तेव्हा मौलवीने त्याचे छोटे छोटे तुकडे करून दुकानात काम करणाऱ्या दुसऱ्या अल्पवयीन मुलाच्या हातून ते कचऱ्यात टाकून दिले. त्यानंतर उरलेले शव पुन्हा गाडून वर टाईल्स बसवल्या. आरोपीने चौकशीत आपला गुन्हा कबूल केला आणि त्याच्या दुकानात शव गाडल्याचंही मान्य केलंय. फॉरेन्सिक टीमच्या मदतीने त्या दुकानात खुदाई करून शोएबचे अवशेष सापडलेत. सध्या ठाणे क्राईम प्रॉपर्टी सेल या खून आणि अपहरण प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे.
दिनांक 20/11/2020 रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष 16 याला कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण केलं या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज PI Gorakh Gharge, API Malik आणि पोलीस नाईक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे, ज्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती, तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपीस आम्ही उत्तराखंड इथून अटक केलेली आहे. अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं. त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीनं त्याचा खून केला. त्या 2020 रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या जे भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मृतदेह पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला त्या तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काही अवशेष किंवा हाडांचे काही भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहेत.
सर, जो आरोपी आहे तो मौलवी म्हणून काम करायचा की काय करायचा? भिवंडीमध्ये त्याचं नेमकं काय करायचं?
भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता. त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
तर आरोपी या इथून फरार झाल्यानंतर समोर दुसऱ्या ठिकाणी देखील गेला होता, तिकडे देखील काय
2023ला आरोपीवर दुसरा 23/2023 भिवंडी शहराला जे गुन्हा दाखल आहे अनैसर्गिक कृत्याबद्दल 2023 पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंडमध्ये मस्जिदमध्ये काम करत होता.
किती दिवसाची कस्टडी आहे, पुढे काय?
सध्या 19 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे.